राणा पाटील तेरचं मांजर जसं आडवं गेलं आणि त्या मुख्यमंत्र्याच्या कानात जाऊन फुकलं की त्यानं त्या कामाला काय दिला? स्टे. अरे 340 कोटी तुमच्या बापाच्या घरचे आहेत, त्याला स्थगिती. आता पालकमंत्र्याच्या कामाला मुख्यमंत्र्याकडे तक्रार करून स्थगिती आणली. ते काम तुमचा खासदार ओमराजे निंबाळकरनं केलंय, पण मला नारळाचं पोतं घेऊन फिरायची सवय नाही. दिसलं काम की हान नारळ दिकूचा लगेच, ते आपली सवय नाही. परवा पालकमंत्री शिंदे गटाचे प्रताप सरनाईक 340 कोटीच्या जिल्हा नियोजन समितीच्या कामाला मंजुरी दिली. काम कुणाचं? जिल्हा नियोजन समितीचं. होणार, गावातले रस्ते होणार, ग्रामीण भागातले रस्ते होणार, दवाखान्यासाठी औषधं देणार, शेतकऱ्याचे डीपी देणार, ह्याच्यासाठी 340 कोटी रुपयाची रक्कम मंजूर झाली. आणि ती रक्कम राणा पाटील तेरचं मांजर जसं आडवं गेलं आणि त्या मुख्यमंत्र्याच्या कानात जाऊन फुकलं की त्यानं त्या कामाला काय दिला? स्टे. आता आपले पालकमंत्री त्या कामाच्या बाबतीत काय म्हणते ते बघ आण रे इकडं, कुठं आहे ती कोचरे, तू जवळ थांबत जा की. हे काय म्हणते ते ऐका पालकमंत्री.
मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, सोलापूरचे पालकमंत्री.
यार
निधीवरील स्थगिती जी आहे ते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार, सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरेजी, मी स्वतः आणि राणा पाटील यांच्या समक्ष एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये या ठिकाणचे स्थानिक आमदार राणा पाटील यांना काही संभ्रम निर्माण झाला होता आणि त्या संभ्रमामुळे त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली होती आणि त्या तक्रारीच्या अनुषंगाने माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याला स्थगिती दिली होती.
ऐकलं का? राणा पाटलाला काहीतरी संभ्रम निर्माण झाला आणि त्या संभ्रम निर्माण झाल्यामुळे त्यांनी मुख्यमंत्र्याकडे तक्रार दिली आणि तक्रारीमुळे त्या कामाला काय मिळाली? स्थगिती मिळाली. अरे 340 कोटी तुमच्या बापाच्या घरचे आहेत, त्याला स्थगिती. आता पालकमंत्र्याच्या कामाला मुख्यमंत्र्याकडे तक्रार करून स्थगिती आणली की आपल्या इथलं 140 कोटी रुपयाचं जे रस्त्याचं काम होतं ज्या कामाची निविदा प्रक्रिया 55 दिवसात संपणं अपेक्षित होतं, 20 महिने झालं त्याची निविदा प्रक्रिया तिथं नगरपालिकेत प्रशासक असल्यामुळं होऊ शकली नाही, कामाला मंजुरी मिळू शकली नाही आणि त्याची तक्रार ही पालकमंत्री प्रताप सरनाईकानं त्याच्या पत्रावर केली आणि 140 कोटीला स्थगिती दिली. बांधवांनो, मला सांगायचं, आपलं नगराध्यक्ष त्या ठिकाणी खुर्चीत बसल्याच्या नंतर पहिलं काम जर आपलं कुठलं असेल तर 140 कोटी रुपयाच्या रस्त्याला जी स्थगिती दिली ती तातडीनं हटवून एक महिन्याच्या आत आपण 140 कोटीची कामं आपल्या शहरात त्या ठिकाणी पूर्ण करून घेऊ. बांधवांनो, हा एक भाग. दुसरा, आपल्या सगळ्याला माहिती आहे, त्या ठिकाणी जिजामाता उद्यान 3 कोटी रुपये, छत्रपती संभाजी उद्यान 2 कोटी रुपये, बाळासाहेब ठाकरे उद्यान 2 कोटी रुपये, आपला आठवडी बाजार 10 कोटी रुपये. ह्या कामाला स्थगिती द्यायचं काम या सरकारनं केलंय. विकास शून्य, पण स्थगितीच्या बाबतीत मात्र गप्पा. आता मला जनतेला विचारायचंय, रेल्वेचा विभाग कुणाकडे असतो? त्याला सांगावं राणाला. मी खासदार झालो, सोलापूर तुळजापूर उस्मानाबाद रेल्वे मार्ग आपण त्या ठिकाणी ज्याची घोषणा 2014ला झालती त्याचा पाठपुरावा आपण 2019 पासून सुरू केला. 19 पर्यंत एक वीट सुद्धा रचली गेली नव्हती. आपल्याला सांगताना मला आनंद होतोय की 2027 मार्चला तुळजापूर ते उस्मानाबाद याचं इंजिन ट्रायल त्या ठिकाणी झालेलं आपल्याला आवर्जून बघायला मिळेल. हे काम तुमचा खासदार ओमराजे निंबाळकरनं केलंय. पण मला नारळाचं पोतं घेऊन फिरायची सवय नाही. दिसलं काम की हा नारळ दिकूचा लगेच, ते आपली सवय नाही. आता मी बघतोय मल्हार पाटलांचं लग्न अतिशय साध्या पद्धतीनं आम्ही करतोय बरं का. आता आपल्या उमेदवाराचं करतो तो काय काम आणि त्यांच्या उमेदवाराचं करतो तो काय, गणपतीत ओमराजेच्या पुढे डान्स कोण चांगला हाणतंय. होय म्हणत तर आता गणपतीची विसर्जनाची मिरवणूक आहे हो, आणि विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये त्या ठिकाणी मला सांगा काय नाचायचं कारण आहे का? बरं, नाचावं तर कशासाठी? 2014ला पद्मसिंह पाटील 2.5 लाख मतानं पडलं.
2019ला राणा पाटील 1,27,000 मतानं पडलं आणि 2024ला अर्चनाताई 3,30,000 मतांनी पडल्या. मग आपले आजोबा पडले, आपले पप्पा पडले, आपली मम्मी पडली. म्हणून गणपतीच्या विसर्जनाच्या मिरवणुकीत नाचायचा कार्यक्रम होता का? एखादी निवडणूक जिंकली तर नाचणं समजू शकतो मी, पण ती म्हणतेत का नाही लगीन लोकांचं नाचतंय, ती पुढचं नाही बाबा, मी बोलत नाही पुढचं. काय लावलंय ह्या पद्धतीनं? जर तुम्ही विनाकारण अशा पद्धतीनं वल्गनाऱ्या करणाऱ्या लोकांना जर उमेदवारी देणार असाल तर आता जनतेनं त्या ठिकाणी ठरवायचंय. बांधवानो, सांगितलं त्या कार्यकर्त्याची अवस्था काय, तिकडं शौकतबाई लग्नावर अक्षरा टाकायला सुद्धा गेटच्या आत परवानगी नाही, ह्यांना गेटच्या बाहेर. ही नाचणारी गँग. अरे काय स्वाभिमान नावाची गोष्ट आहे का नाही तुम्हाला? आणि म्हण ही कुटुंब आहे माझं सगळं, आणि कुटुंबाला अक्षता टाकायची परवानगी नाही, कुटुंबाला जेवायचं आमंत्रण, यान जेवून जावा परस्पर. ही अवस्था. आणि साध्या पद्धतीने झालंय का हो लग्न? किती कोटी खर्चिले असतील? आता ती जर साधी पद्धत असेल तर भारी परमेश्वरालाच माहिती कसली आहे ती. बांधवानो, ही त्यांची परिस्थिती, ही त्यांची अवस्था. आज मला फक्त भीती वाटती आणि वाईट ज्या गोष्टीचं वाटतंय ती सगळ्यात ही की शिवसेनेच्या लोकांची लय वाईट अवस्था झाली आहे सध्या. त्याला काय म्हणते ती, वर आमचा पाठिंबा आहे, खाडी लढत आहे. आता वर त्या नेहाताई काकडे आमच्या भगिनी त्या ठिकाणी निवडणूक लढवतेत आणि खाली वार्डात त्यांचा नवरा निवडणूक लढतय. आता शिवसेनेच्या उमेदवारानं नवऱ्याच्या विरोधात मत मागायची आणि बायकोला पाठिंबा द्यायचा का त्या प्रभागातल्या? कसं करायचं त्यानं? म्हणजे खाली नवऱ्याच्या विरोधात मत मागायची वर. ही अवस्था शिवसेनेच्या लोकांची झाली. अक्षरशः वाऱ्यावर सोडायचं काम या ठिकाणी शिवसैनिकांना ह्या लोकांनी केलेलं आहे. अजून एक विषय मला सांगायचा आहे बांधवानो, ते परवा म्हणलं आपलं चिन्ह काय आहे शौकत भाई? काय आहे? मशाल धगधगती. ती म्हणताय आईस्क्रीमचा कोण आहे, म्हणावं एकदा तोंडात घेऊन बघ. होय, गार लागलं तर आईस्क्रीमचा कोण आणि तोंड भाजलं तर काय बी म्हणतो उग.
<laughs> मशाली सरत नाही ती बघा आता, कवाच सरत नाही ती आता. आईस्क्रीम खाताना सुद्धा मशालीचं ध्यान झालं पाहिजे तुम्हाला.